हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. मग यामध्ये सर्वसामान्यांसह पोलिसांनाही घराचं स्वप्न असतं. मात्र गेल्या तीन वर्षांपेक्षा अधिक काळापासून हक्काचं घर घेण्याचं पोलिसांचं स्वप्न भंगलं आहे. कारण त्यांना मिळणारे डीजी लोन मंजूर होत नाहीये. त्यामुळे अनेक पोलीस कर्मचाऱ्यांना कर्जासाठी आणि घरासाठी प्रतीक्षा करावी लागत असल्याचं चित्र राज्यभरात पाहायला मिळत आहे.
घर घेणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, मात्र ते घेणं कठीणही असतं. यात गृहकर्ज मिळवणे म्हणजे जिकरीची बाब. त्यात खास करून पोलिसांना तर कर्ज द्यायला बँकाही नाक मुरडतात. म्हणूनच पोलीस महासंचालक कार्यालयाच्या माध्यमातून पोलिसांना कर्ज दिलं जातं. या कर्जाला डीजी लोन असं म्हणतात. पोलीस कर्मचारी ते पोलीस निरीक्षक या सगळ्यांना डीजी लोन हे कर्ज मिळत असतं. यात व्याजाचा दर कमी असतो. आजारपण, इतर काही महत्त्वाची कामं आणि घर बांधणं, घर खरेदीसाठी हे कर्ज पोलिसांना मिळतं. सहाव्या वेतन आयोगाच्या दोनशे पट ही कर्जाची रक्कम असते. म्हणजे पंधरा लाखांपासून तर पन्नास लाखांपर्यंत हे कर्ज मिळतं. त्यासाठी पोलिसांना संबंधित पोलीस मुख्यालयामध्ये अर्ज करावा लागतोय. त्यानंतर पोलीस महासंचालकांच्या कार्यालयातून जाऊन तेथून कर्ज मंजूर होतं. मात्र हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. मग यामध्ये सर्वसामान्यांसह पोलिसांनाही हक्काचं घर असतं. मात्र गेल्या तीन वर्षांपेक्षा अधिक काळापासून हक्काचं घर घेण्याचं पोलिसांचं स्वप्न भंगलंय. कारण त्यांना मिळणारे डीजी लोन मंजूर होत नाहीये. त्यामुळे अनेक पोलीस कर्मचाऱ्यांच्या कर्जासाठी आणि घरासाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलिसांच्या पाल्यांची पोलीस बॉईज संघटना मागील काही वर्षापासून हे कर्ज मिळण्यासाठी पाठपुरावा करत आहे. सदर प्रक्रिया पुन्हा सुरू करावी अशी मागणी संघटनेचे अध्यक्ष रवी वैद्य यांनी एडीएन न्यूजच्या माध्यमातून केली आहे.
जय हिंद. मी रवी वैद्य, पोलीस बॉईज असोसिएशन संस्थापक अध्यक्ष. आज एडीएन न्यूजच्या मार्फत आपणा डी जीसाठी एक निवेदन होतं का डीजी लोन जे बंद केलेलं आहे दोन हजार एकोणवीस वीसपासून, तर जवळपास महाराष्ट्रातले चाळीस ते पंचेचाळीस हजार पोलीस कर्मचारी डीजी लोनच्या प्रतीक्षेत आहेत. अनेकांनी हात उसने कोणा पाहुण्याकडून काही व्याजाने पैसे घेतलेत आणि त्यांनी त्यांचे घर बांधलेत आणि अनेकांचे घराचे प्रश्न प्रलंबित आहेत. तर कृपया डी जी साहेबांनी लवकरात लवकर पोलिसांसाठी डीजी लोन मंजूर करावे ही नम्र विनंती. जय हिंद.
संजय पांडे ज्यावेळी महाराष्ट्र सरकारचे अतिरिक्त पोलीस महासंचालक होते त्यावेळी ठाकरे सरकारने ही योजना थांबवली होती. त्यानंतर Devendra Fadnavis यांच्याकडे गृह मंत्रालयाचा कारभार आल्यानंतर त्यांनी या योजनेची पुन्हा माहिती घेऊन ती पुन्हा सुरू केली होती. आताही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडेच गृह मंत्रालयाचा कारभार आहे. त्यामुळे त्यांनी राज्यातील हजारो पोलिसांच्या मागणीकडे सकारात्मक भूमिका घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.